सणासुदीला जर आपल्याला एखादा गोड पदार्थ तयार करायचा असेल तर 2 वाटी पाणी एका भांड्यामध्ये गरम करायला ठेवायचं. यामध्ये 1.25 वाटी साखर, अर्धा चमचा वेलची जायफळ पूड आणि थोडासा केशर सिरप घालून हे पाणी उकळवून ठेवायचं. त्यानंतर एका भांड्यामध्ये परत 1 वाटी इतका रवा आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. रवा हलकासा भाजून झाला की यामध्ये परत अर्धी वाटी तूप घालून रवा फुलेपर्यंत आपल्याला छान असा भाजून घ्यायचा. रव्याचा रंग बदलला की यामध्ये आपण परत ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण जे पाणी तयार करून ठेवलं होतं ते पाणी थोडं थोडं करून गरम असतानाच यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी पण गरम असलं पाहिजे आणि रवा पण गरम असताना अशा प्रकारे घालून घ्यायचा आणि सतत ढवळत राहून मिक्स करून झाल्यानंतर यावर 1 वाटी इतका आंब्याचा रस घालून घ्यायचा. आता सगळे जिन्नस मिक्स करायचे आणि यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटं याला वाफ काढून घ्यायची. अगदी शेवटला यावर 1 चमचाभर तूप घालायचं आणि इथे आपला अतिशय रुचकर असा तोंडात टाकताच विरघळणारा मँगो हलवा किंवा आंब्याचा हलवा तयार झालेला आहे. तर अशाच रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.